अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामी भक्तांनो, माणूस हा कधीच कोणत्याही प्रकारे वाईट नसतोच. माणसाला वाईट बनवतात ते म्हणजे त्याचे वाईट असणारे दिवस. माणसाला एखाद्या गोष्टीची खूप गरज असली की माणूस वाईट मार्ग निवडतो. कधी कधी माणसाला योग्य दिशा दाखवणारा guru नसतो, म्हणून तो वाईट मार्गावर जात असतो. त्याला कुठलाच मार्ग दिसत नसतो, त्यावेळी देखील तो वाईट मार्गावर जात असतो. म्हणून स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुला योग्य मार्ग दाखवण्यासाठी, तुझं रक्षण करण्यासाठी मी स्वतः तुझ्याशी जोडला गेलो आहे, तेही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे तू लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. बाळा, माझ्यावरती तू विश्वास ठेव. माझ्याकडे तुझी सर्व मनोकामना आता पूर्ण होणार आहे. प्रत्येक चांगली इच्छा पूर्ण होणार आहे. देव तुझ्यावर नेहमी खुश राहावे. तुझ्या डोक्यावर देवाचा आशीर्वादाचा हात नेहमी राहावा. होय बाळा, घाबरू नको, स्वामी तुझं रक्षण करत आहेत. प्रचंड स्वामींचं स्वामीबळ तुझ्या पाठीशी आहे. घाबरू नकोस, तुझे हेही दिवस निघून जातील. जर तुझ्या हात तू सुखी होणार असशील तर तू चुकीचा मार्ग निवडू नकोस. तुला एखाद्या गोष्टीची अत्यंत गरज असेल तर सर्व काही ठीक होणार आहे. प्रत्येकाची वेगवेगळी समस्या आहे बाळा, ती प्रत्येक समस्या आता सुटणार आहे. देवाचे दरवाजे तुझ्यासाठी आता मोकळे झालेले आहेत. फक्त तू देवांवरती विश्वास ठेव. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुमच्या तत्वांप्रमाणे वागा, तुमच्या मूडप्रमाणे नाही. कारण मूड हा प्रत्येक वेळेस बदलत असतो परिस्थितीनुसार. परिस्थिती चांगली असेल तर तुमचा मूड फ्रेश आणि आनंदी, परिस्थिती खराब असेल की तुमचा मूड खराब आणि वैतागलेला. त्यामुळे वागताना आपला स्वतःवर संयम हवा. मूड कसलाही असले तरी आपण आपल्या तत्वांप्रमाणे, नियमाप्रमाणे वागायला हवं. कारण मूड बदलत असतं, तत्व नाही. जी व्यक्ती आपल्या तत्वानुसार चालते त्याचा मूड कितीही खराब असला आणि परिस्थिती कितीही खराब असली तरी तो त्यातून मार्ग नक्कीच काढतो. तत्वानुसार वागणाऱ्या माणसांना कायम किंमत असते, मान आणि सन्मान असते. तुम्हाला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं हे करावंच लागेल. तुमचं काम तेच जे इतर लोक करतात, मग रिझल्ट वेगळा कसा असेल? तुम्हाला तोच रिझल्ट मिळेल जो इतरांना मिळतो. यशस्वी होणाऱ्या व्यक्ती म्हणूनच यशस्वी होतात, कारण त्या वेगळं काहीतरी करत असतात आणि ते अलर्ट असतात. काहीतरी वेगळे पण ते शोधत असतात. त्यामुळे इतरांप्रमाणे एकाच वाटेवर चालायचं नाही. तुम्ही रोज ऑफिसमध्ये जात आहात, नोकरी करत आहात आणि तुमची अपेक्षा असते व्यवसायात मिळणारा प्रॉफिट, इतका पैसा आपल्याला नोकरीत मिळावा, तर ते शक्य नसतं. मोठं काही मिळवायचं असेल तर कामही मोठं करावं लागतं आणि रिस्क देखील घ्यावी लागते.
तुम्ही फक्त प्रयत्न करा, प्रयत्नाच्या दिशेने तुम्ही वाटचाल सुरुवात करा. तुम्ही एक पाऊल जरी टाकलं तरी स्वामी महाराज तुमच्याकडे 100 पावले टाकत असतात. फक्त स्वामी महाराजांना आपल्या प्रिय भक्ताकडून प्रयत्नांची अपेक्षा असते. सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, समोरच्याला तुम्हाला सोडण्यातच चांगलं वाटत असेल, तुमच्यापासून दूर जाणं योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याच्याशी भांडण करणं सोडून द्या. आपला जीव समोरच्या मध्ये अडकून पडला आहे आणि समोरच्याचा जीव दुसऱ्या कोणतरी अडकून पडला आहे. अशा वेळेस आपण त्याला थांबवण्यात काहीच उपयोग नाही. भांडण करण्यात अर्थ नाही. जो मनाने तुमच्याजवळ नाही, तुमच्यापासून केव्हाच दूर गेलेला आहे, त्याला शरीर रूपाने थांबवण्यात, त्याच्याशी भांडण करून काही उपयोग नाही. जाणाऱ्याला त्याचे मार्ग मोकळे करून द्या, अडवू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मूर्ख लोकांसोबत नेहमी राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. आपल्याकडे एक म्हण आहे, शहाण्याचा गुलाम व्हावं पण मूर्खाचा नोकर सुद्धा कधी होऊ नये. ते यासाठीच की मूर्ख लोकांसोबत राहून आपण आपलं सुद्धा नुकसान करून घेत असतो. आपलं कौशल्य हे सगळं मातीत मिसळतं. आपल्याला एखाद्या बुद्धिमान शहाण्या माणसाची संगत मिळाली नाही तरी हरकत नाही, पण मूर्ख लोकांच्या संगतीत राहू नका. त्यापेक्षा तुम्ही एकटं राहिलेलं हे कधीही चांगलं. सहमत असाल तर माझा देव माझ्या सोबत आहे, मला कोणाचीच गरज नाही असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, अरे आयुष्य खूप छोटं आहे, त्यामुळे तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करायला हवं. आपल्या छोट्याशा आयुष्यात किती जणांची तुम्ही मन राखणार, सांभाळणार, प्रत्येकाला खुश करत जाणार, या सगळ्यामध्ये आपलं आपलं आयुष्य निघून जाणार. रोज तेच प्रॉब्लेम, रोज तीच माणसे, रोज तीच कटकटी. आयुष्याचा खरा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला जे आवडतं तेच तुम्ही करायला हवं. तुमचे छंद जोपासायला हवे, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घ्यायला हवे. रोजच्या सगळ्या अडचणी, सगळी भांडणे आजूबाजूला ठेवून आपण आपले आयुष्य हे आनंदाने भरभरून जगायला पाहिजे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, छोट्या छोट्या गोष्टीतून तू आनंद घ्यायला शिक, आनंदी राहायला शिक. एकदा का आपल्या हातातून हे आयुष्य गेले तर नंतर राहतो तो फक्त आणि फक्त पश्चाताप. रोजच्या जगण्यातून थोडा वेळ स्वतःसाठी काढ. ज्या गोष्टी तुम्हाला मनापासून करायला आवडतात त्या गोष्टींसाठी थोडा का होईना तुम्ही वेळ द्या. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुम्ही जे पेरता तेच उगवतं. मग कितीही वेळ लागला तरी तुम्ही जे काही करता तेच तुमच्याकडे वापस येणार.
निसर्गाचा अगदी साधा सरळ आणि सोपा नियम आहे. साधं उदाहरण घ्यायचं झालं तरी आपण आपल्या मुलांना जे काही शिकवतो आपली मुलं तेच घडतात, पुढे चालून तेच ते वागतात. त्यामुळे तुम्ही जे करता, जे कर्म करता तेच तुम्हाला मिळणार आहे. आपण जे त्यांना शिकवलेलं असतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट, तुम्ही तुमच्या आईवडिलांशी वाईट वागत असाल आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मुलांसमोर झालेल्या असतील तर तुमची मुलं देखील उद्या तुमच्यासोबत तेच वागणार जे जे तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत वागलेले आहात.
त्यामुळे ज्या हाताने तुम्ही जे द्याल तेच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या हाताने जर तुम्ही फुलं दिली तर त्या फुलांचा सुगंध तुमच्या हाताला राहणारच आहे. त्यासाठी तुम्ही कर्म चांगले करा, विचार चांगले ठेवा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा हा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi, स्वामी आई मी तुझं बाळ आहे, माझे रक्षण कर, अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. जो सतत स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. सर्व निशंक स्वामीचरणी सोपवा आणि फक्त तुम्ही नामस्मरण करा, चांगले कर्म करा. आयुष्यात कशाचीही कमतरता तुम्हाला भासणार नाही, कारण स्वतः स्वामी आई आपल्या आयुष्यात आलेली आहे. आपली आई आपल्याला कशाचीही कमतरता भासू देणार नाही. आपल्या आईला आपण दुःखात राहिलेलं कधीच आवडत नाही. ती आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.